नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक आली आहे 900 क्विंटल, किमान दर 4450 रुपये, कमाल दर 4650 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 53 क्विंटल, किमान दर 4651 रुपये, कमाल दर 4691 रुपये, सर्वसाधारण दर 4671 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव जिल्हा बीड आवक आली 1257 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4751 रुपये, सर्वसाधारण दर 4631 रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड आवक आली 4 क्विंटल, किमान दर 4400 रुपये, कमाल दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवक आली 1780 क्विंटल, किमान दर 4215 रुपये, कमाल दर 4710 रुपये, सर्वसाधारण.